नमस्ते. आज उदयगिरी विद्यानिकेतन विरळे हा यांचा 2002 ची ही बॅच आहे 10वीची आणि आज यांचा माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा आहे. आज या स्नेह मेळाव्या संबंधित आपण आयोजक आहे ते अशोक तवरे साहेब, सर्व त्यांचे मित्रमंडळी सर्वांनी हा गेली महिनाभर आपण हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. तवरे साहेब, मला एक सांगा, आजचा हा कार्यक्रम तुम्ही कशा पद्धतीने नियोजन केले आणि हा कार्यक्रम घ्यायच्या मागचा उद्देश काय?
या कार्यक्रमाच्या पाठचं उद्देश म्हणजे मेन म्हणजे आम्ही एवढ्या वर्षानंतर आज 23 वर्षानंतर आज आम्ही एकत्र आलोय. आणि ॲक्च्युली ज्या वेळेला आमची शाळा बंद झाली त्यावेळेला आम्ही कोण कुठे कोण कुठे आणि त्याच्यामुळे कोणाची काय अशी गाठभेट होत नव्हती. तर आम्ही सगळ्यांनी एकत्र यायसाठी आणि कोण कुठे आहे, कुठल्या ठिकाणी आहे हे कळावं यासाठी आम्ही हे सगळं नियोजन केलेलं आहे.
निश्चितच आहे. आज ते 22 वर्षानं किंवा 23 वर्षानं म्हणूया या सर्व मित्रमैत्रिणींची या ठिकाणी गाठभेट होत्या. तर मला एक सांगा, आज तुम्हाला ज्या गुरुजींनी घडवलं, ज्या सरांनी घडवलं, त्यांच्याकडे तुम्ही कसं बघता?
आज ज्या गुरुजींनी आम्हाला घडवलं त्यांचं स्थान हे आमच्या हृदयामध्येच आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही जे काय आता इथपर्यंत जे कोण कोण काय पोचलेत ते त्यांच्या मार्गदर्शनामुळेच पोचलेले आहेत.
निश्चितच आहे. परंतु आज हा कार्यक्रम इतक्या वर्षांनी ज्यावेळी तुम्ही आयोजित करता, ह्याच्या मागची मेहनत काय काय घ्यावी लागते?
ह्यो जे आता कार्यक्रम आम्ही जे मॅनेज केला ह्याच्या मागची मेहनत म्हणजे कसं आहे की कोण कुठल्या ठिकाणी होतं, कोण कुठल्या ठिकाणी होतं, एकमेकाला असं संपर्क करून आम्ही म्हणजे फोनच्याद्वारे प्रत्येकाला मॅनेज केलं. पूर्ण असा ग्रुप आम्ही तयार केला. त्यानंतर आमच्या शाळेतली जेवढी काय मुली कुठल्या आउटसाईडला होत्या आता त्यांना पण आम्ही अशा संपर्कातून आम्ही एकत्र आणण्याचा प्रयत्न केला.
निश्चितच आहे. तर आज हा एवढा मोठा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. आज आपला तुमच्या 10वी बॅचचा 2002 ची बॅच आहे. कसं बघता या कार्यक्रमावर, काय किती मेहनत घेतली?
मेहनत म्हणायला गेलं तर असा जर कार्यक्रम अरेंज करणे हे शक्य नसते आणि हा आमच्या सर्व मुलांचा आणि मुलींचा एकत्र एक आमचा एक व्हॉट्सअप ग्रुप तयार झाला. त्यातून ही संकल्पना आली की आपण गेट टुगेदर घेऊया. एक कमीत कमी 2 वर्ष झाला आमचा हा विषय चालू आहे गेट टुगेदर घ्यायचा, पण तो आम्हाला सक्सेस होऊन झाला. ऍटलीस्ट आपण 10 मुलांना तरी घ्यावा असा आमचा विचार होता. पण चालू वर्षी सर्व मुलांनी आणि मुलींनी सर्वांनी एकदम उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. आणि याच्यापाठी तुम्ही जे म्हटलं आता मेहनत, मेहनत तर A to Z आमची जी सर्व जी मुलं आहेत त्या मुलांना प्रत्येकाने प्रत्येकाला कॉन्टॅक्ट करून प्रत्येकाशी बोलून एकमेकाला एकत्र आणण्याचा हा केलेला आमचा हा सोहळा आणि आम्ही याला सोहळा म्हणतो आम्ही याला.
निश्चितच आहे. चांगल्या प्रकारे आणि या आजच्या कार्यक्रमासंदर्भात आपल्याशी बातचीत केली. काही मुली सुद्धा आहेत, माझी विद्यार्थिनी सुद्धा आहेत, या आहेत मंगलताई, यांच्याशी आपण बातचीत करूया. आज हा कार्यक्रम तुम्ही किती दिवसांना या सर्वांना भेटताय, सर्व मित्रमैत्रिणींना भेटताय?
23 वर्षांनी आमची भेट होते अक्षरशः. नमस्कार सगळ्यांना. इतक्या वर्षांनी आम्ही सगळे एकत्र आलो, खरंच हा आनंदाचा आणि भावूक क्षण आहे आमच्यासाठी. आणि परत हे आठवणी जाग्या झाल्या, सरांचे प्रेम, ह्या सगळ्यांची आठवण जागी झाली, त्याच्यामुळे खरंच आनंद होतोय. आणि जगाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात असलो तरी आम्ही सगळं एकत्र येऊन हा सोहळा साजरा करणार.
आणि सगळ्यांना शुभेच्छा. दोन शब्द मी बोलते. शाळा सुटली तरी आठवणी काही सुटत नाहीत, माणसं बदलतात पण ओळखी काही तुटत नाहीत. स्वप्न मोठी बाळगा, आपण सॉरी, स्वप्न मोठी बाळगा, यश आपल्या आपुलकीत असतं. आणि पुस्तकं संपली, वर्ग संपले तरी मैत्री कायम जिवंत राहील.
निश्चितच आहे. तुम्हाला काय वाटतंय आजच्या कार्यक्रमासंदर्भात? आज हा एवढा मोठा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलाय. 2च मिनिटं बोलायचे, दोन शब्द बोला. खूप छान वाटतं.
सगळ्यांना भेटून खूप छान वाटते.
निश्चितच आहे. तर हाय होती 10वीची बॅच. आताच यांचा कार्यक्रम या ठिकाणी सुरुवात होतोय. वाना एक्सप्रेस न्यूज साठी मी अशोक सावंत पाटील, विरळे शाहूवाडी.